गाड्या सुटल्या. भव्य आणि दिव्य असं हिंदूहदयसम्राट केसरी मैदान आणि या मैदानाचा क्रमांक अडतीस पळतो आणि अडतीस मध्ये लढत चालू आहे. पड्याल रॉकी आड्याल ब्लॅक ब्लॅकची गाडी अतिशय सुंदर. मागणे येणाऱ्या गाडीवर लक्ष द्या.
गाडी क्रमांक अडतीसचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर राहिलेली गाडी हिंद केसरी गंभीर ड्रायव्हर गुरबावी या गाडीचा एक नंबर आला विजय गाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन.
एकोणचाळीस सुटण्यासाठी सज्ज.